TRP मध्ये कोणत्या स्थानावर असणार याची स्पर्धा लागलेली असते. या TRPवरच मालिकांचं भवितव्य ठरलेलं असतं. TRP जास्त म्हणजे प्रेक्षकांची आवड जास्त. स्टार प्रवाह वाहिनीवरील ठरलं तर मग ही जी मालिका आहे त्याला प्रेक्षकांचं जास्त प्रेम जे आहे ते पाहायला मिळालेलं आहे. आणि या मालिकेने गेली 3 वर्ष TRPच्या यादीत जे आहे ते आपल्या पहिला क्रमांक जो आहे तो ठेवलेला आहे. आता या आठवड्यात ठरलं तर मगने TRPचा गड राखलेला आहे. अशातच आता गेल्या आठवड्यातली TRPची यादी आलेली आहे. यात स्टार प्रवाहासोबत झी मराठीच्या मालिकांचा TRP जो आहे तो मात्र घसरलेला जो आहे तो पाहायला मिळतोय. या आठवड्यात दुसऱ्या स्थानावर आहे ईश्वरी आणि अर्णव यांची तुही रे माझा मितवा ही मालिका. या मालिकेची वेळ बदलण्यात आली होती तेव्हा मालिकेचा TRP जो आहे तो घसरला होता. मात्र आता पुन्हा एकदा ही मालिका जी आहे या मालिकेला प्राईम टाईम देण्यात आलाय आणि आता पुन्हा ही मालिका दुसऱ्या स्थानावर पोहोचलेली आहे. तर तिसऱ्या स्थानावरती आहे स्टार प्रवाहाची आपली सगळ्यांची आवडती मालिका. तिसऱ्या स्थानावरती आहे स्टार प्रवाहाची नशीबवान ही मालिका. तर झी मराठीच्या कमळी या मालिकेचं स्थान मात्र आता घसरलेलं पाहायला मिळत आहे. शिवानी सोनारच्या तारिणी मालिकेने टॉप 5 मध्ये एंट्री घेतली आहे. ही मालिका 5व्या क्रमांकावर आहे. सोबतच मी सावित्रीबाई ज्योतिराव फुले ही मालिका 5व्या स्थानावरती आहे. त्यानंतर लग्नानंतर होईलच प्रेम, वीण दोघातली ही सुटेना तुटेना या मालिका 6व्या स्थानावर आहेत. त्यानंतर लक्ष्मी निवास, वचन दिले तू मला, देव माणूस अनुक्रमे 7व्या आणि 8व्या आणि 9व्या स्थानावरती आहे. तर स्टार प्रवाहाच्या नव्या मालिकेची तुझ्या सोबतीनेची टॉप 10 मध्ये एंट्री झाली. टॉप 10 मध्ये बिग बॉस मराठी सीझन 6ला स्थान मिळवता आलेलं नाहीये. हा शो टॉप 15 मध्ये सुद्धा आलेला नाहीये. त्यामुळे बिग बॉस विषयी आता चर्चा व्हायला लागलेल्या आहेत. त्याचबरोबर आता आपण पाहू शकतो की मालिकेचा TRP असा आहे तर ठरलं तर मगला 4.9 4.9 असे पॉईंट्स मिळालेले आहेत. तुहिरे माझा मितवाला 4.1, नशीबवानला 3.9, कमळीला 3.7, तारिणीला 3.6, ज्योतिराव फुले मी सावित्रीबाई ज्योतिराव फुले 3.6, लग्नानंतर होईलच प्रेम 3.5, वीण दोघातील ही तुटेना 3.5, लक्ष्मी निवास 3.3, वचन दिले तू मला 3.2, देव माणूस 3.1, तुझ्या सोबतीने 3. तुला जपणार आहे 2.5, शुभश्रावणी 2.4 आणि घरोघरी मातीच्या चुली 2.3. सध्या असे TRPची लिस्ट जी आहे ती पाहायला मिळते. तर आता नेमकं या मालिकांमध्ये काय नवीन वळण आणणार आणि याचे प्रोड्युसर जे असतील किंवा डिरेक्टर असतील या मालिका TRP लिस्टमध्ये येण्यासाठी काय नवीन गोष्टी करणार हे आपल्याला पाहणं इंटरेस्टिंग ठरणार आहे. पण त्यासाठी अशाच अपडेटसाठी आणि अशा सगळ्या ट्रेंडिंग गोष्टींसाठी स्टे ट्यून अँड कनेक्टेड.